2008 साली डॉक्टर दांडेकर, पूर्वीचा अहमदनगर आणि आत्ताचा अहिल्यानगर इथे आयुर्वेद उपचार पद्धतीवर व्याख्यान द्यायला आले होते. त्यांचं व्याख्यान मी ऐकलं आणि इथल्या आयुर्वेद उपचार पद्धतीचा त्यांनी अनुभव घ्यावा म्हणून सुचवलं आणि 2008 साली पहिल्यांदा आम्ही इथे आलो, मी आणि माझी पत्नी. त्यावेळेला अगदी छोटं होतं प्रकृती, नुकतीच सुरुवात झाली होती आणि इथलं वातावरण आणि इथल्या कर्मचाऱ्यांचे आपुलकी जो सेवाभाव आहे तो पाहून मी याची लाईफ मेंबरशिप घेतली आणि दरवर्षी 2008 पासून आज तागायत दरवर्षी मी इथे शरीर शुद्धीकरणासाठी येतो आणि त्याचा मला माझ्या आयुष्यात भरपूर उपयोग झाला. त्यांनी जी जीवन पद्धती आपल्याला सांगितलेली आहे ती जर आपण प्रत्येकाने जर आपल्या जीवनामध्ये अवलंबली तर आपलं आयुष्य हे निश्चितच आरोग्यपूर्ण असं जाईल. आता मी 70 ते 80 71 माझं वय रनिंग आहे, पण आज तागायत मला कुठलाही विशेष आजार असा झाला नाही. जे हेरिडिटरी जे असतात डायबेटीस वगैरे ते किंचित आहे आणि त्याचाही काही म्हणजे औषधांचा एवढा उपयोग झाला मला यांच्या की आजपर्यंत मला माझी तब्येत अगदी व्यवस्थित आहे. मी दरवर्षी येतो. इथले कर्मचारी अत्यंत आपल्याला म्हणजे आपल्या घराची आठवण येत नाही. इथले जेवणही रुचकर आहे आणि सर्व स्टाफ अत्यंत मनमोकळेपणाने आणि मन लावून काम करतात. धन्यवाद.